नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. NCP बटेंगे तो कटेंगेचे समर्थन करत नाही, ते तिकडे उत्तरेत चालते. अजित पवारांचा वेगळा सूर, म्हणाले महाराष्ट्र हा साधू संतांचा प्रदेश. ओवेसी यांनीही केला 15 मिनिटांचा उल्लेख, नंतर चूक झाल्याची ॲक्टिंग. भावाने 2012मध्ये पोलिसांना हटवण्याचे केले होते वक्तव्य. गरीब गरीबच राहावेत अशी काँग्रेसची नीती, सत्ता मिळवण्यासाठी ते समाजात विष कालवत आहेत. पंतप्रधान मोदी. शरद पवारांनी गद्दार म्हणत पाडण्याचे केले आवाहन. दिलीप वळसे पाटलांनी मांडली भूमिका, पवारांवर केली टीका. EVMमध्ये गडबड, मला एकाचा सतत फोन येतोय, सुप्रिया सुळे यांचा दावा. निवडणूक आयोगाला देणार सर्व माहिती. आम्हाला गद्दार म्हणता, एक आरोप आणून दाखवा. शरद पवारांच्या टीकेला दिलीप वळसे पाटलांच्या लेकीचा पलटवार. राज्यात आघाडीचे सरकार येताच मोदींची सत्ता डगमगणार, संजय राऊत यांची टीका. आणि महायुती CM पदासाठी नवा चेहरा देऊ शकते, भाजपा नेते विनोद तावडे यांचे सूचक विधान. राजस्थान, मध्य प्रदेशातील प्रयोग करण्याचे संकेत. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. विधानसभा निवडणुकींचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असतानाच मुस्लिम धर्मगुरूंनी एक फतवा काढून मोठा धमाकाच उडवून दिला आहे. ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे प्रवक्ते मौलाना खलील उर रहमान सज्जाद नोमानी यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यातील 269 उमेदवारांना मुस्लिम समाजाचा पाठिंबा देत असल्याची घोषणाच केली आहे. विशेष म्हणजे पाठिंबा दिलेले सर्वच उमेदवार हे महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ज्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे त्यामध्ये 23 मुस्लिम उमेदवार तर 117 उमेदवार हे मराठा आणि ओबीसी समाजाचे आहेत. ज्यांना मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे त्या उमेदवारांमध्ये बीड जिल्ह्यातील बीड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार संदीप क्षीरसागर, माजलगावचे उमेदवार मोहन जगताप, केजचे उमेदवार पृथ्वीराज साठे तर परळीचे राजेसाहेब देशमुख यांचाही समावेश आहे. मुस्लिम धर्मगुरूंनी काढलेल्या या फतव्यामुळे गैरमुस्लिम समाजामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. जसजशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतसे माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण तापत असताना दिसून येत आहे. सर्वच उमेदवार विजय खेचून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप यांच्या प्रचारार्थ बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी आज धारूर तालुक्याचा दौरा केला. यावेळी त्यांच्यासोबत स्वतः उमेदवार मोहन जगताप हे देखील दौऱ्यात सहभागी होते. या दोघांनी धारूर तालुक्यातील अरणवाडी, चोरंबा, जहागीर मोहा, भाईजळी, गोपाळपूर, असोला, हसनाबाद, अंजनडोह, रेपेवाडी, रुई धारूर, उमरेवाडी, असरडोह, मोरफळी, खोडस, वाघोली, कोळपिंपरी, पांगरी, आवरगाव आणि त्यानंतर धारूर शहरातील विविध ठिकाणी भेटी देऊन महाविकास आघाडीचा एजेंडा मतदारांना समजावून सांगत महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर शेतकरी व गोरगरिबांसाठी सरकार कसे व काय काम करणार आहे याबद्दल खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितले व तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून मोहन जगताप यांना निवडून देण्याचे आवाहन खासदार सोनवणे यांनी यावेळी मतदारांना केले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड शहरात एका मंदिराच्या पुजाऱ्याचा खून झाल्याची घटना ताजी असतानाच आज सकाळी पुन्हा एका 40 वर्षीय तरुणाचा दगडाने ठेचून खून झाल्याची खळबळजनक घटना बीड शहरातील मोंढा रोडवरील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या नदीकाठच्या रस्त्यावर उघडकीस आली. घटनेची माहिती कळताच बीड शहर पोलिसांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. बीड शहरातील सय्यद मजहर सय्यद अख्तर वय 40 वर्षे, राहणार मोहम्मदिया कॉलनी बीड, हल्ली मुक्काम तांदळवाडी, तालुका बीड या तरुणाचा मृतदेह आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मोंढा रोडवरील स्मशानभूमीजवळील नदीकाठच्या एका निर्जन रस्त्यावर आढळून आला. त्या ठिकाणी एक स्कूटी देखील पडलेली होती. जवळच सय्यद मजहर याचा मृतदेह डोके छिन्न विछिन्न झालेल्या अवस्थेत आढळून आला. या प्रकरणी संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी एका महिलेसह पुरुषाला ताब्यात घेतल्याची माहिती समजत आहे. विधानसभा निवडणुकींचा प्रचार शिगेला पोहोचलेला असतानाच बीड विधानसभा मतदारसंघात आज अचानक एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. बीड विधानसभेच्या रिंगणात असलेले अपक्ष उमेदवार अनिल जगताप यांना मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज_जरांगे_पाटील यांनी पाठिंबा दिल्याची माहिती जरांगे पाटील यांचे सहकारी पत्रकार लक्ष्मण नरनाळे यांनी तसेच अनिलदादा जगताप यांच्या प्रचार यंत्रणेतील प्रतीक कांबळे यांनी दिली.
उद्यापासून सर्वच मराठा समाजातील कार्यकर्ते हे अनिल जगताप यांचा प्रचार करणार असल्यामुळे आज अचानक अनिल जगताप यांचे पारडे जड झाले असून त्यांनी प्रचारात मुसंडी मारली असल्याचे चित्र दिसून येत आहे. अडचणीच्या काळात मदतीला धावून जाणारे, जनतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन निस्वार्थपणे सेवा करणारे नेतृत्व म्हणून जगताप यांची ओळख असून त्यांना मतदारसंघातील शहर, गाव, वाडी, वस्तीवर जनतेचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे अनिल जगताप यांनी गेल्या अनेक वर्षात केलेल्या निस्वार्थी सेवेची पावतीच म्हणावी लागेल. सोबतीला कार्यकर्त्यांची फौज व मनोज_जरांगे_पाटील आणि सामान्य मतदारांचा आशीर्वाद, त्यामुळे सध्या तरी अपक्ष जरी असले तरी अनिल जगताप यांचाच विजय होणार असल्याचे मतदारांमध्ये बोलले जात आहे. विकासात्मक योजना राबविण्याकरिता धमक आणि ताकद असावी लागते, तरच कामे होतात. त्यांच्या अंगात पाणीसुद्धा नाही, ते तुम्हाला काय देणार, असा सवाल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करत पाथरीकरांनो, या विधानसभा निवडणुकीतून महायुतीला साथ द्या, 5 वर्षात या मतदारसंघात 4000 कोटींची विकास कामे करून दाखवील असा दावा केला. पाथरी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत महायुतीचे उमेदवार आमदार राजेश विटेकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आज बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी मानवत शहरात सभा आयोजित करण्यात आली होती. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी उमेदवार राजेश विटेकर, प्रथम महापौर प्रताप देशमुख, अनिलराव नखाते, सौ भावना नखाते, भाजपाचे नेते विलास बाबर यांच्यासह अन्य नेते यावेळी हजर होते. या सभेत दादासाहेब टेंगशे, संजयराव रणेर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.